जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैराग्याचं स्वामी म्हटलं जातं. संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये अनेक संकट आली, परंतु प्रत्येक संकटाचा सामना करून हरिनामाचा गजर चालू ठेवला होता. एकनिष्ठ भक्ती पंढरीच्या पांडुरंगाची होती. संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये असा एक प्रसंग आला की देहू गावातल्या लोकांनी आणि देहू गावच्या पाटलांनी संत तुकाराम महाराजांना गावाच्या बाहेर काढलं होतं आणि मंदिरात येऊ नका असं सांगितलं होतं. बघा काय आहे तो प्रसंग, आणि तोच प्रसंग आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बांधवांना, हा प्रसंग जर पाहताल ऐकताल तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल बघा की महाराजांच्या वरती किती संकट आली तरी सुद्धा हरिनाम सोडलं नाही. बघा, मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचा जो मुलगा आहे त्याचं नाव महादेव होतं. लाडाने महादू म्हणायचे. एक दिवस या महादूची तब्येत खराब झाली, त्याला मुतखडा झाला आणि त्याचं पोट फुगलं. इकडे संत तुकाराम महाराज सकाळ लवकर उठायचे, अजिबात घरात लक्ष नाही बघा, लवकर उठायचे आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत भंडारा डोंगरावरती निघून जायचं. घरात लक्ष नव्हतं. दिवसामागून दिवस चालले होते आणि एक दिवस महादेवाची तब्येत भरपूर बिघडली, त्याचं पोट फुगलं, पाणी सुद्धा पि पिणं त्याला होत नव्हतं, कारण जागात नाही पोटामध्ये, भयंकर ताप चढला. आणि संत तुकाराम महाराज तर सकाळ रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत भंडारी डोंगराच्या दिशेने निघून पत्नीनं आवाज दिला, महाराज अहो मुलगा आजारी आपला, तुम्ही घरी थांबा, याच्यावर उपचाराची काहीतरी करा, उपचार करा. महाराजांनी काही ऐकलं नाही. महाराज सरळ निघून गेले भंडारा डोंगराच्या दिशेनं. संत तुकाराम महाराजांची धर्मपत्नी जिजाबाई महाराज आवडीने आवली म्हणायचे. पत्नीने अनेक उपाय केले, देवदोरा आणले, गळ्यात बांधले, काही फरक नाही. पंचा पंचाक्षरी बोलली, काही सुद्धा फरक नाही. मुलाची तब्येत जास्तच बिघडली त्या दिवशी आणि त्याने डोळे पांढरे केले आणि मुलगा बेशुद्ध पडला. आजूबाजूच्या सगळी मंडळी जमा झाली, सगळ्या बाया त्या ठिकाणी आल्या आणि बोलू लागल्या, कसला ग तुझा नवरा हा, नुसता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणतो आणि सकाळ निघून जातो, घरात अजिबात लक्ष नाही, तू कसं घर चालवते आम्हाला माहित आहे, नुसतं विठ्ठलाचं नाव घेतो दिवसभर आणि संध्याकाळी जेवायला घरी येतो बरोबर टायमाला, आणि तू जेवायला घालतेस, कसा तुझा नवरा. ह्या सगळ्या बाया गावातल्या बोलू लागल्या.
आणि गावातल्या बाया काय बोलल्या बघा की हा तुझा मुलगा महादू आता काय जगत नाही, त्यानं डोळं तर पांढरं केल्यात. असं म्हणल्यानंतर जिजाईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या आणि तिची तळपायाची आग मस्तकाला गेली. राग आला तिला. तिनं सगळ्या बायांना बाजूला काढलं, हा बाजूला सगळीजण, आणि आपल्या मुलाला हाताला धरलं बघा. एका हाताला धरून मुलगा फरफटत चालवलं गावातल्या मंदिराच्या दिशेनं, पांडुरंगाचं मंदिर आहे त्या दिशेनं चालली जिजाबाई. आणि एका हातात चप्पल घेतली बघा, पंढरीच्या पांडुरंगाला शिव्या देत देत चालली. अहो इतक्या खराब शिव्या देवाला देत होती की या काळ्यानं या विठ्यानं माझ्या संसाराचं पूर्ण वाटुळं केलं आणि माझ्या नवऱ्याला नादाला लावलं. तो तर घरी येत नाही, घरात लक्ष देत नाही, पोरग माझं मरणाच्या दारात आहे, मरल पोरग, कसला देव हा काय करतोय. आणि त्या ठिकाणी बघा जिजाई मंदिराच्या जवळ गेली बघा, एका हातात चप्पल देवाला मारायला, म्हणली सोडणारच नाही देवाला आता. आणि चप्पल घालून मुलाला ओढून मंदिरात नेऊन फेकलं बघा महादूला. महादू तर बेशुद्ध होता आणि देवाला चप्पल मारणार विठ्ठलाला. त्याच वेळेस अखंड सृष्टीचा मालक हे होतो. एका क्षणार्धात देवानं महादूच्या डोक्यावरती हात ठेवला आणि महादूचा ताप उतरला आणि क्षणात महादूचं पोट मोकळं झालं. त्या ठिकाणी बघा पोट ओसरलं गेलं आणि त्या मुलानं आवाज दिला, आई, असा आवाज दिल्यानंतर बघा जिजाईचं लक्ष आपल्या मुलाकडे गेलं आणि पटकन तिनं ती चप्पल हातातली खाली फेकून दिली आणि मुलाला आपल्या छातीला कवटळलं. बाबा तू बरा झालास रे महादू. देवाला काही म्हणली नाही बघा, देवाने बरं केलं असं काही म्हणले नाही. आणि त्या ठिकाणी जिजाऊ बाहेर निघून आल्या मंदिराच्या. परंतु हे सगळं दृश्य गावातल्या लोकांनी पाहिलं होतं की तुकाराम महाराजांची बायको देवाला मारायला निघाली विठ्ठलाला. गावचा जो पाटील आहे त्या पाटलाला जाऊन त्या ठिकाणी गावातल्या लोकांनी सांगितले की तुकाराम महाराजांची बायको मंदिरात गेली चपल्या घालून आणि देवाला चप्पल मारत होती. व त्या ठिकाणी गावातल्या लोकांनी ग्रामसभा बोलवली आणि त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांना बोलवून घेण्यात आलं बघा. आणि संत तुकाराम महाराजांना गावचा पाटील बोलला की महाराज तुम्ही कीर्तन करताय, भजन करताय आणि तुमची बायको इकडं पांडुरंगाला चप्पल मारते मंदिरात येऊन, धावते चप्पल मारायला, हे असं कसं, हे चालणार नाही. तर तुम्ही आजपासून या गावात तर राहायचं नाही, परंतु मंदिरात सुद्धा यायचं नाही पांडुरंगाच्या. संत तुकाराम महाराज काही बोलले नाही हो. महाराजांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. फार वाईट वाटलं महाराजांना. महाराजांना वाटत होतं की मला कोणी घरी येऊ नको म्हणलं तरी चालला असता, आनंद वाटला असता, परंतु देवळात येऊ नको असं म्हणल्यानंतर महाराजांना फार त्या ठिकाणी वाईट वाटलं. आणि त्या ठिकाणाहून संत तुकाराम महाराज सरळ भंडारा डोंगरावरती जाऊन बसले बघा. तिकडं कितीतरी दिवस महाराज डोंगरावरून खाली आले नाही बघा.
तर विचार करा, एवढी संत तुकाराम महाराजांची भक्ती एकनिष्ठ होती. लोकांना वाटत होतं की संत तुकाराम महाराजांचा हा मुलगा आहे माधव, संत तुकाराम महाराजांची पत्नी, परंतु महाराजांना असं काही वाटत नव्हतं बघा. महाराजांना फक्त वाटत होतं की देवच फक्त माझा आहे, माझं कुणी नाही दुसरं, देवाचे सगळे आहेत. एवढे तल्लीन जाते संत तुकाराम महाराज पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये बघा, हरिनामाच्या गजरामध्ये एवढी एकनिष्ठ झालते. तर बांधवांनो, ज्या वेळेला आपण पांडुरंगाची मनापासून भक्ती करतो, एकनिष्ठेने भक्ती करतो, संकट ज्या वेळेला आपल्यावरती येतं त्यावेळेला भगवंत धावून नक्की येतो बघा, कुठल्या ना कुठल्या रूपाने नक्की येणार, यात अजिबात शंका नाही. तर संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये अनेक संकट आले बघा, कितीतरी संकट आली, परंतु पांडुरंगाने ती संकट बाजूला काढली सगळी बघा. एवढी अफाट भक्ती केली, शतकोटी अभंग लिहिले संत तुकाराम महाराजांनी आणि प्रत्यक्ष देवाला या ठिकाणी अखंड सृष्टीच्या मालकाला यावं लागलं, वैकुंठाला घेऊन गेले संत तुकाराम महाराजांना. एवढी एकनिष्ठ भक्ती आहे. आणि संत तुकाराम महाराजांची जी भक्ती एवढी एकनिष्ठ होती की बघा, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांची भक्ती अशीच राहणार आहे बघा. तर बांधवांनो, सुंदर असा हा प्रसंग आहे बघा संत तुकाराम महाराजांच्या जीवनातला. तो जर आपल्याला खरंच आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठल्या गावातून आपण पाहताय त्या गावाचं नाव नक्की आम्हाला शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे आम्हाला एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.